गुरुवारी मोठ्या भक्तिभावानं दत्त जयंती साजरी झाली. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि दत्त जयंती असा योग एकत्र आला होता. त्यामुळं भक्तांच्या उत्साहात भरच पडली होती. कोल्हापुरातील आझाद चौकातील श्री दत्त भिक्षालिंग मंदिराच्या वतीनं आज सकाळी श्री दत्त महाराजांची शहरातून पालखी परिक्रमा आणि त्यानंतर महाप्रसाद असा कार्यक्रम पार पडला.
Kolhapur शहरातील आझाद चौकात कॉमर्स कॉलेज शेजारीच श्री दत्त भिक्षालिंग मंदिर आहे. दत्तभक्तांसाठी या मंदिराचं महत्त्व काही वेगळंच आहे. गुरुवारी दत्त जयंतीच्या निमित्तानं हजारो भक्तांनी या मंदिरात उपस्थिती लावली. रात्री उशिरापर्यंत मंदिरात भाविकांची रांग होती. सकाळी दत्तात्रयांचा पालखी सोहळा पार पडला. आज सकाळी 9:30 वाजता देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांच्या हस्ते पालखीचं पूजन झालं. त्यानंतर श्री गुरुदेव दत्तचा गजर करत आणि दत्त नामस्मरणातून पालखी सोहळा सुरू झाला. श्री पूजक बाळासाहेब दादरणे आणि त्यांच्या सहकार्यांनी पौरोहित्य केलं. बिंदू चौक, छत्रपती शिवाजी पुतळा, भवानी मंडप, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, महापालिका, लुगडी ओळ, अयोध्या टॉकीज, उमा टॉकीज मार्गे पालखी पुन्हा भिक्षालिंग मंदिरात आली. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. 5000 पेक्षा अधिक दत्तभक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.